नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, divyang Anudan योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाल योजनेचे लाभार्थी असतील, वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असतील व विधवा महिला असतील, या सर्वांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये ऑक्टोबर महिन्यापासून त्यांच्या खात्यात जमा होतील असं शासन निर्णय जाहीर केला. परंतु ही व्हिडिओ बनवल्यानंतर अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून मेसेज आले की सर, आमच्याकडे यापूर्वी दिव्यांग प्रमाणपत्र नव्हतं, परंतु आत्ता आमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे. अनेक विधवा महिलांनी आपल्याशी संपर्क साधला असता ज्यावेळेस त्यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून विधवा महिलेच्या योजनेसाठी अर्ज केला असता त्या ठिकाणी त्यांना आता 1500 रुपये लाभ मिळतोय. परंतु काही महिला अशा आहेत की ते दिव्यांग सुद्धा आहेत आणि त्यांच्याकडे आता दिव्यांगांचं प्रमाणपत्र आहे. ज्यावेळेस अनेक लाभार्थी तहसील कार्यालयामध्ये जातात त्यावेळेस त्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र आहे किंवा विधवा महिला आहेत किंवा वृद्धापकाल योजने लाभार्थी आहेत याचा विचार न करता या सर्व योजनांना 1500 रुपये दिलं जात होतं. म्हणून सर्वांना कोणत्याही एका योजनेमध्ये टाकलं जात होतं, फक्त divyang Anudan Yojana सोडून. त्याचबरोबर अनेक वृद्धापकाल योजनेच्या लाभार्थ्यांनी सुद्धा आमच्याशी संपर्क साधला की सर, आम्ही ज्यावेळेस लाभार्थी म्हणून तहसील कार्यालयामध्ये अर्ज केला त्यावेळेस आमचं एजचा विचार करून आम्हाला वृद्धापकाल योजनेमध्ये टाकलं, परंतु आमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असून सुद्धा आम्हाला वृद्धापकाल योजनेमध्ये टाकून आम्हाला 1500 रुपये दिले, परंतु आता मात्र दिव्यांग प्रमाणपत्र असताना आम्हाला 2500 रुपये आमच्या हक्काचे आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजे. आणि हे जे काही 1500 रुपये आम्हाला दिले हे त्या अधिकाऱ्यांच्यामुळे आम्हाला ते 1500 रुपये मिळाले, पण त्या ठिकाणी आता आमचं नुकसान होतंय, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना 2500 रुपये देणार आहेत आणि आम्ही वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी आहोत, आमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असून सुद्धा आम्ही या योजनेपासून वंचित राहत आहोत असं आम्हाला वाटतंय. सर, यावरती आम्हाला मार्गदर्शन करा. तर यामध्ये अतिशय महत्त्वाची बातमी तुम्हाला मी समजावून सांगणार आहे, माहिती तुम्हाला समजावून सांगणार आहे, काळजीपूर्वक ऐका. एक लक्षात ठेवा, जे दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना तर हे 2500 रुपये मिळणार आहेत, काही काळजी करायचं कारण नाहीये. पण मित्रांनो, असे खूप लाभार्थी आहेत की ते लाभार्थी 1500 रुपये मिळतात म्हणून अधिकाऱ्यांनी कोणत्याही योजनेमध्ये त्यांना टाकलं, मात्र आता दिव्यांग प्रमाणपत्र असून सुद्धा त्यांना या योजनेमध्ये बसवलं जात नाहीत. एक लक्षात ठेवा, या अगोदर राज्य सरकारच्या माध्यमातून जे मंत्रिमंडळाची बैठक झाली त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणि जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील दिव्यांग व्यक्ती, श्रावणबाल योजनेतील अनुदानातील दिव्यांग व्यक्ती आणि दिव्यांग योजनेतील दिव्यांग व्यक्ती याच लोकांना 2500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये दिलं जातं असं सांगितलं होतं. परंतु मित्रांनो, तुम्ही शासन निर्णय जर बघितला असेल तर त्या शासन निर्णयामध्ये तिसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे.
त्यामध्ये काय म्हटलंय ते आपण पाहूया. तर सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाल निवृत्त वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजनेतील सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना लागू राहणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता बघा तो तिसरा मुद्द्याचा जर आपण विचार केला तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात जेवढ्याही सब योजना आहेत, म्हणजे विधवा महिला असतील, वृद्धापकाल असेल, श्रावणबाल योजना असेल, दिव्यांग असेल आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना, या सर्व योजनेतील दिव्यांग बांधवांना हे पैसे मिळणार आहेत. या अगोदर आपण फक्त एवढंच ऐकलं होतं की श्रावणबाल आणि संजय गांधी आणि दिव्यांग योजना या तीनच योजनांच्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळतील, परंतु आता मात्र या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणार आहेत, पण फक्त दिव्यांगांना. लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊ नका, फक्त दिव्यांगांना. पण आता प्रश्न हा आहे की सर, आम्हाला आतापर्यंत वृद्धापकाल योजनेच्या माध्यमातून 1500 रुपये वृद्धापकाल म्हणून येत होते, विधवा महिला योजनेच्या माध्यमातून विधवा आहेत म्हणून येत होते 1500 रुपये, पण आमच्याकडे आता दिव्यांग प्रमाणपत्र आहे, मग आम्हाला काय केलं पाहिजे? एक लक्षात ठेवा, तुम्हाला या अगोदर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या माध्यमातून फक्त 1500 रुपये येत होते, पण आता तुम्हाला दिव्यांग म्हणून लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला हे पैसे येण्याच्या अगोदरच तुमच्या तहसील कार्यालयामध्ये रीतसर अर्ज करायचा आहे आणि सगळ्या गोष्टी समजावून पटवून सांगायचं आहे की माननीय तहसीलदार, विषय संजय गांधी किंवा श्रावणबाल किंवा विधवा किंवा वृद्धापकाल योजनेचे लाभार्थी असून आम्ही मूळ दिव्यांग प्रमाणपत्र धारक आहोत, आम्ही दिव्यांग आहोत, तर आम्हाला या योजनेचा लाभ मिळावा, म्हणजे दिव्यांग 2500 रुपयाचा लाभ मिळाला पाहिजे. प्रति लिहायचा, अर्ज वगैरे लिहायचा आणि सगळ्या गोष्टी समजावून सांगायचे, बाबा आम्ही दिव्यांग म्हणून आम्ही अर्ज केला होता, परंतु वयोगट विचार धरून किंवा आम्हाला दुसरा आजारपण किंवा विधवा महिला म्हणून किंवा लोकसंख्येचा किंवा तिथे लाभार्थ्यांचा काय विचार करून जे काय असेल ते याचा विचार करून अधिकाऱ्यांनी आम्हाला 1500 रुपये सगळ्यांनाच येतात म्हणून तुम्हाला इथे काय ना तिथे काय कुठल्याही योजनेमध्ये टाकलं तरी तुम्हाला 1500 रुपये येतील या उद्देशाने आम्हाला आमच्या दिव्यांग प्रमाणपत्र असून सुद्धा आम्हाला दुसऱ्या ठिकाणी ॲड केलं, असं स्पष्टपणे मांडायचं आणि अर्ज करायचा आहे, त्याची ओसी घ्यायची आहे. कारण मित्रांनो, आत्ता जर केलं नाही तर तुम्हाला 100% या योजनेचा लाभ मिळणार नाही, तुम्ही बाद होऊ शकता. म्हणून अशा पद्धतीने शासनाच्या शासन निर्णयाचा बारीक जर अभ्यास जर केला तर यापूर्वी फक्त 3 योजनांच्या लाभार्थ्यांना फक्त हे पैसे येत होते, आता मात्र जे काही 5 योजना आहेत त्या 5ही योजनेतील दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना, दिव्यांग प्रमाणपत्र असलेल्या व्यक्तींना हे पैसे लागू झालेले आहेत. फक्त तुम्ही दिव्यांग लाभार्थी म्हणून त्या ठिकाणी नोंदणी झाल्या असं डोक्यात ठेवू नका. जर तुमच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर तुम्ही दिव्यांग प्रमाणपत्राच्या बेसवरती 2500 रुपयाचा लाभ घ्यायचा. आता शांत बसायचं नाहीये, लवकरात लवकर अर्ज करा आणि नोंदणी करून घ्या. नसेल तर तुम्ही दिव्यांग म्हणून नवीन फॉर्म भरा आणि जमा करा. जमा केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी विचारल्या जातील, बाबा असं हे ते तुम्ही ऑलरेडी रजिस्टर आहे, मग सुद्धा समोरासमोर तुम्ही तहसीलदारांशी बोलू शकता.
बसू नका शांत, त्रास होईल. आता तुम्हाला मागचा DBTचा विषय माहीत आहे, 5-5 6-6 महिने पैसे आलेले नाही तुम्हाला. आणि एकदा काही हे 2500 रुपये काही लाभार्थ्यांना सरसकट चालू झाले ना दिव्यांगांना, तुम्ही बाजूलाच राहाल, म्हणून आता शांत बसायचं नाही. अशा पद्धतीने मित्रांनो त्या शासन निर्णयाचा बारीक अभ्यास करून राज्य सरकारच्या माध्यमातून या पाचही दिव्यांग लाभार्थ्यांना सुद्धा, पाचही योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेमध्ये सामावून घेतलेलं आहे. त्यामुळे ज्या लोकांचे मला मेसेज होते सर असा असा विषय आहे, काय केलं पाहिजे, तर तुम्ही काय केलं पाहिजे हे सगळं गोष्टी या ठिकाणी सांगितलेलं आहे. जरी सुद्धा तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट्स करायचं आहे. कमेंट्सला 100% उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय, कारण आपण सर्वात अगोदर तिथे जोडलेलो आहोत, म्हणून पहिलं प्राधान्य त्याला आणि नंतर मात्र व्हॉट्सअपला, या उद्देशाने आपण काम करतोय. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.